सगळ्यांना नमस्कार. Good evening. Join व्हा. आज आपल्या स्वामी चरित्र सारामृतचे पुढचे अध्याय घेतो आपण. चल चालू करूया. श्री स्वामी चरित्र सारामृत हे 16वा आहे आज. 16, 17 आणि 18 आज आपण करणार आहोत. 19, 20, 21 अध्याय राहतील. उद्या आणि परवा मी नाही आहे, मंडेला आपण करू परत एकदा. ओके, चल चालू करू. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ येथे रूपे श्री दत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी होत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंद होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणारा जात मराठे दयांची. ते होत त्या गावाचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहते. मुंबईत त्यांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करीत व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली गाणी. तेव्हा भान धरून मनी नवस केला स्वामीने. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शन त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करीत त्यात आपण नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलवून पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणते काय करावे.
नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी, फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा एक पंडित बोलले, मला हे कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळे, यात संशय असे. तुम्ही व्हावया कर्जमुक्त, यासी करावी युक्ती एक, तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेटीवरी. आपुचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला, हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत, त्यांचीच कृपा ही सत्य, कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडिता त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थांचे दर्शन घेत पूजन करत भक्तीने. तेव्हा समर्थ तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिदली सर्व स्त्रीवर्गासी, अनेक मंत्र दिदले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवनाम दिदले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळेस त्रिवर्गाजवळ बोलविले, तिघांसी तीन श्लोक दिदले मंत्र म्हणून एका. श्लोक गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला ऐसे समर्थे दिदला असे समर्थे. तेव्हा तयाच्या आनंद ते पारावार नसेचे. दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी श्रीनी दिला, तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसळ. श्लोक आकाशात पतितं तोय यथा गच्छित सागरम सर्वदेव नमस्कार हा केशव प्रति गच्छती. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहून, त्यांचे काय करावे म्हणून विचारले समर्थांते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले, त्या लागून त्यांच्या पादुका बनवून येथे आणा सत्वर. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करे आज्ञा मागे जावया. आज्ञा मिळत तयासी आनंद आले. मुंबईसी हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसांपर्यंत देखा पायी वागवे भक्त सखा दिदला नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सानिध्य येऊन दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्याप्रती घेऊन या मांडीवर ते वरदास सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालास आता निश्चिंत परिधान करीते भगवे वस्त्र संसार देईन सोडून. मग शाटी कफन जोळी समर्थ तयासी दिदली ती घेऊन त्यावेळी परिधान केले सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वर देती हरिभाऊची करे. म्हणती जाऊन सागर तीरी किल्ला बांधून राहावे. जाऊन आता सत्वर लुटवी आपुला संसार लोभ मोह मात्र चित्ती तू आन धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानसी सत्वर आले मुंबईचे साधू वेश घेऊन. असो हरिभाऊने काय केले ब्राह्मणांसी बोलविले. संकल्प करून ठेविले तुळशीपत्र घरावर. हरिभाऊ घर लुटविता तारानामी त्याची कांता ती करी बहुत कांता घेत उर बडवणी वनविते विनविते जोडून कर अद्यापि स्वस्थ करा तर आपला विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी ऐशी तियेची उत्तर ऐकून या स्वामी कुमारे समाधान बहुत प्रकारे करीते तियेची. स्त्रिये अंगावरील अलंकार तेही लुटविले समग्र तिथे दिलं शुभ्रवस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते त्या एक पादुका स्वहस्ते मठा माझे स्थापिला. कामाठीपुऱ्यात त्या समय मठ स्थापिला असे पाही हरिभाव होऊनी गोसावी मठा माझे राहिले. इति श्री स्वामी समर्थ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत स्नान प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षडशोध्याय गोढा श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहरात तेथे येऊन स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा स्वामी नामाचे भजन त्यांच्या चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसायाने स्वामी सुताने येते. स्वामी सुतांची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार्य. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण. तिये लागे सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करिता मधुर शब्द सजवित परमार्थ गोष्टी सांगून याशी पिशाच बाधा झाली. कोणी कोणी करणी केली याची सोय पाहिजे आहे. पहिली पंचाक्षरे आणून त्या समय प्रख्यात तो यशवंतराव भोसेकर जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलते. ऐसा विचार करून पोटी दर्शना आल्या उठाउठी सांगितल्या स्वतःच्या गोष्टी मुळापासून सर्वही ऐकून या दैव मामलेदार हसोनी देती उत्तर. त्यासे पिशाच लागले थोर माझे दूर नोहेचे. हे ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतकरणे. मग ते स्वामी सुतांचे जने अक्कलकोटी येत असे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशी झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिदली कांदेवाडीत जागा एका भक्तीने. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामी स्वतः परिते यांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केली से. कोणी एके समयासी नागरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्याने ऐकले वर्तमान पाहोनी स्वामी सुता प्रती आनंदले नाना चित्ती प्रेमानंदे चरण वंदिते स्तवन करीते तयांचे. पुढे जोशीबुवानी स्वामींची पत्रिका करून ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पली स्वामीमूर्ती आनंदिले समर्थे तैसे आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुद्धा आनंदले. छेलीखेडी ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होता. विजयसिंग नामे भक्त गोट खेळत असत. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभार मनामाजी धरुणी कामना कोणी त्यांची दर्शना त्यांसी समर्थ करीते आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील कोण सांगते ऐकून जनचकित होती वर्णित ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदी. स्वामी दर्शन घेतले न तेन उदकान तेनसे दुःखान ऐसे दिवस झाले तिने निराहार राहिला. मग वाऱ्यासमोर जाऊन आरंभले प्रेमळ भजन जेत करून रसे भरले पूर्ण ऐकिले अंतु आतून राणीने. सेवकांसी म्हणे सत्वरित तुम्ही जाऊन या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थोनिय आणावे. पाहुनिया समर्थांचे उल्हास सुतांचे मानसे धावोनिय वेगेसे मिठी चरणी घातली. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरून हस्ती धरणी उठवले. अक्कलकोटी त्या अवसरी पोहत होते सेवकरी परिसमर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती.
स्वामीसुत रात्रंदिवस समर्थांपुढे करीती भजन, पायी खडवा घालून प्रेमरंगे नाचिते. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करत पायी खडवा घालून. एकांत समय साधोनी समर्थ सांगती तया कानी, आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवा. स्वामी वचन ऐकून स्वामी सुत निशब्द होई, कल्पना न साहे तैसे स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामीसी ऐसे न करे का, ऐसे न करावे काही, मी जाण लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चय, चिंता न करावी, चिंतांना काही करावे. असो मग स्वामी स्वतः ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईत. स्वामी वचनी दुखावला अंतर्भाव खिन्न झाला, परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी स्वतः दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभर. तोची रोग लागला शेवटी आजार पडला, ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थात. स्वामी सुताची जने राहत असे त्या स्थानी, तिने हे वर्तमान ऐकून विनवित समर्थात. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी, म्हणती स्वतः ते सत्वरी मज सन्निध आणावे. परिसुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी, वीर दुःख त्याचे पोटी आनंद रात्रंदिन सलत असे. मग सांगती समर्थ त्यांसी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊन. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही, दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी नाही येसत तर त्वरित तोफ भरोनी यथार्थ ठेविली तोडू की. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुत परी न तो आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळते. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी, बैसले स्नान करुणी परिगंध न लावित भोजनाते न उठते धरणीवर अंग टाकीती कोणा संगे न बोलते रुदन करते क्षणोक्षणी. इतक्या माझे सत्वर मुंबईहून आली तार श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळ केली मुंबई परत येथे समजला समाचार परत्र परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण पावते ऐकून करते अकांता तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आपल्या पाही आल्या पाही बोलल्या काय समर्था ते सुता पुला भक्त असून अकाली पावला का मरण मग स्मरत हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढून बळेची मग नेला धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भव दधी दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोत सप्तदशाध्याय गोढा. श्री भगवच्चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. आता अध्याय 18वा बघू. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी सुताच्या गदावरी स्वामी सुताच्या गादीवर कोणी नेम अधिकार ऐसा प्रश्न सेवेकरी करीत अति समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असते संप्रत पर एकही एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समय मोर पाखरांसी अधिकार नेमू गादीसी चिंता न तुम्ही करावे. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणी वेळोवेळ रात्रंदिनी तोच चाळा.
मोठमोठ्याने ओरडते. अमुची पाऱ्याची वीट जतन करा नीट वारंवार म्हणते समर्थ. काकूबाई लागोनी लपवून ठेविली विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळिता. तो केवळ अज्ञात दादा तयाचे अभिमान त्याचे शरीराचे असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासे आणविले आपणापासे. एके दिवशी समर्थाचे दादा प्रती दाखवले. समर्थ बोलले बाईसे चार वेळा जेवू घालायसे आरोग्य येईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासे आले आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कुठे राहिला. केज गाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधला श्रींचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्यपादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणते काकूबाईसे पादुका स्थापन कराव्यास तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण. असत्य सांगा मजला. समर्थ कोणी म्हणती द्यावे पाठवणे. बाळ आहे जरी अज्ञात तू तरी सांभाळत यासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासे पाठवले केजे प्रती पादुका स्थापन केल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकराय सांगाते त्यासी मुंबईस पाठविते. ब्रह्मचार्यासी आज्ञा करायची यासी तयासी स्थापा गादीवर. दादासी करून गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुतासी यासी यादवी कफनी जोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवावी आपण. दादारे अज्ञान होता तरी अशा गोष्टी करता नकार म्हणायची सर्वता नरोचे चित्तात याच्या. या परी ब्रह्मचार्यांना पाहिली घटपट करुणी शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठवले. समर्थ अशा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊन माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या मोर्चले आणून सत्वरी धरात म्हणते. त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करता ती तैसेचे श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली चित्ता. हृदय प्रगटलं ज्ञान सविता अज्ञान गेलेले ते धन्य गुरूंचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तात्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्ण असो दादाची पाहुणे वृत्ती काकूबाईनी दचकले. म्हणे समर्थ दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जे समर्थ आपण हे काय करिता दादाची या शिरी ठेविता पादुका काय म्हणवती. समर्थ बोलले येसी जे बरे वाटले आम्हासे त्याची करू की आम्ही समयासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकील आपण मारून. इतकेचे पुरे झाले. एकोणीशा वचनाला समर्थांसी क्रोधाला घाला म्हणती बाईला खेड्या माझे सत्वर. काकूबाईंनी एकांत करुणे मांडले अनर्थ दाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समय लक्ष तिकडे नाही दिले. दादासे बनवले गोसावी कफने जोळी अर्पिले. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठवते भिक्षेशी. ते पाहुणे काकूबाईचे दुःख झाले अपार. समर्थांचे हसू आले अधिकाचे कौतुक मांडले. दादाशी जवळ बोलविले. काय सांगितले तयासी अनुसया तुझी माता तिचपाशी भिक्षा माग आता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला. ऐसे पाहून बाईनी क्रोधाविष्ट अंतकरणी म्हणे तुझे हे करणे लोकापदा वादा कारण. ऐकून मातेची उक्ती दादा निजपती बोलते ऐहिक सुख तुच्छ गमती.
माते आज्ञा आजपासून पुत्राचे ऐसे ऐकोने वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसाई होऊन स्वामी भजन रंगले. काही दिवस झाल्यावर मग आले मुंबापरी. स्वामी स्वतःच्या गादीवरी बसून संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा प्रेमळ परिसोत. अष्टदशोध्याय गोडहा. श्रीरस्तु, शुभम भवतु. असे आपले 3 अध्याय पूर्ण झालेले आहेत. 19, 20 आणि 21 आपण सोमवारी संध्याकाळी करणार आहोत. आता आपण करूया श्री स्वामी समर्थांची एक माळ. 108 आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये 108 वेळा आपला जप होईल. चला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे आपले 3 अध्याय आजचे पूर्ण झालेले आहेत. 19, 20, 21 आपण मंडेला करणार आहोत. तर सगळ्यांना ज्यांनी कोणी आपलं Live जॉईन केलं त्यांना सगळ्यांना thank you, धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला भेट द्या. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.